नमस्कार सर्वांना, Rashika's Mix Masala या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे कोलंबीचं कालवण, ते पण लाल मसाल्यात झणझणीत असं. मी कशा पद्धतीने बनवते ते तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी मी ही कोलंबी घेतली, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर त्यात मी टाकणार आहे ही वांगी आणि बटाटा, तर ते सुद्धा कापून पाण्यात ठेवलेले आहेत. आणि हे वाटण मी तयार केलेलं आहे. वाटणामध्ये मी टाकलेलं आहे सुकं खोबरं, ओलं खोबरं, दोन्ही खोबरं टाकलेले आहेत मी. जर तुमच्याकडे एकच असेल ओलं किंवा सुकं, त्याच्यातले एकच टाका. त्यानंतर लसूण, अद्रक लसूणची पेस्ट आणि कोथिंबीर बस, आणि मालवणी मसाला. मालवणी जेवढा मालवणी मसाला तुम्ही वाटणामध्ये टाकाल तितकी टेस्ट कालवणाला चांगली येते. त्यामुळे कधीही वाटणामध्येच तुम्ही मालवणी मसाला टाका. जर मालवणी मसाला नसेल तर तुमचा घरचा लाल तिखट मसाला जो असेल, मालवणी मसाला जर नसेल, जर तुमचा लाल तिखट घरचा मसाला असेल तरी तोही टाकून या वाटणामध्येच टाका. बघा किती छान टेस्ट येते. तर आता मी कसं बनवते ते आपण आता बघूया. आता इथे टोप गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यात तेल टाकलेलं आहे मी. तेल सुद्धा चांगलं गरम झालेलं आहे. त्यात आता आपण टाकूया कांदा. कांदा चांगला आपल्याला तेलात फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर कढीपत्ता, आता मी मसाल्यामध्ये टाकतेय हा कांदा लसूण मसाला. त्यानंतर लाल मिर्च पावडर म्हणजेच काश्मीरी मिरची पावडर, आणि त्यानंतर हळद, आणि वाटणामध्ये मी मालवणी मसाल्याबरोबर थोडासा गरम मसालासुद्धा ॲड केलेला आहे, त्यामुळे मी आता तेलामध्ये टाकणार नाही आहे, कारण शक्यतो वाटणामध्येच मसाले ग्राइंड करून घ्यायचे, तेही टेस्ट छा चांगली येते. असं वाटणार तुम्हाला की ते कसं कच्चे कच्चापणा लागतो, पण कच्चेपणा लागत नाही, खूप टेस्ट छान येते. बघा एकदा नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने. अजून आता मी काही मसाले टाकत नाहीये. आता हे वाटण आपण जे तयार केलेलं आहे ते टाकून मिक्स करायचं आहे. आता हे वाटण सुद्धा आपल्याला चांगलं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. काश्मीरी मिरची पावडर टाका, कारण त्याने छान असा कलर येतो मस्त. हे बघा छान असं तेल सुटलेलं आहे, आपला मसाला छान असा फ्राय होतोय आता. आता यात मी टाकते ही चिरलेली वांगी आणि बटाटे. आणि त्यानंतर टाकूया आपण ही कोलबी. कोलबी आता ही मी लालवाली घेतलेली आहे, तुम्ही जर सफेद असेल तुमच्याकडे कोणतीही कोलबी घेऊ शकता, असं काही नाही आहे. आणि हे सुद्धा चांगलं असं तेलात मिक्स करून घ्यायचं, ठीक आहे. त्यानंतर मी टाकते त्यात कोकम.
मच्छी म्हटलं तर कोकम पाहिजे, कोकमाने छान मस्त अशी टेस्ट येते, आंबटपणा. आता हे आपलं रस, आपलं हे कालवण मस्त असं हे आंबट तिखट होणार आहे. आता यामध्ये मी मीठ टाकते आणि याच्यात आता मी पाणी टाकणार नाहीये लगेच. गॅसचा फ्लेम थोडासा कमी केलेला आहे मी आणि पाच मिनटं झाकण ठेवूया. का तर जे मी मीठ टाकलेलं आहे ते चांगलं कोलबीला थोडंसं लागलं पाहिजे. तर जर आपण डायरेक्टली लगेच पाणी टाकतो तर ती कोलबी थोडीशी फिकी फिकी लागते, त्यामुळे मीठ टाकून थोडं पाच मिनटं यावर झाकण ठेवणार आहे मी. त्यानंतर जसं लागेल तसं आपण पाणी टाकू शकतो त्याला. तर पाच मिनटं झालेले आहेत, आता आपण हे झाकण काढूया. हे बघा, पाच मिनिटात काय होतं ते मस्त असं मीठ लागतं त्याला. हे बघा, आता यात मी मिक्सरच्या भांड्यातच मसाला होता त्यात मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि हे पाणी त्यात टाकून घेतलेलं आहे. ठीक आहे, आता मीठ आपण टाकलेलं आहे त्यामुळे परत टाकायचं नाहीये. आणि पुन्हा मी आता झाकण ठेवणार आहे जोपर्यंत आपली ही वांगी, बटाटे आणि कोलबी आपली शिजत नाही. पाच सात मिनिटं लागतील, तर त्यानंतर आपण आता बघूया. तर हे बघा, हे मस्त आपलं हे कोलबीची ग्रेव्ही सुद्धा रेडी झालेली आहे, कोलबी वांग बटाटा. हे बघा किती सुंदर असा कलर आलेला आहे. आणि आता मी त्यावर टाकते कोथिंबीर.
आणि तुम्हाला आता सर्व करून दाखवते. गॅस बंद करते. तर हे बघा, मस्त असं चमचमीत झणझणीत आपला हा कोलबी वांग बटाटा ग्रेव्ही मसाला रेडी झालेला आहे. किती छान दिसतोय बघा, बघताच क्षणी तोंडाला पाणी सुटणार आणि लागते सुद्धा टेस्टीही. तर ही तांदळाच्या भाकरीबरोबर तुम्ही खा आवडीने, खूप मस्त लागते. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय सर्वांना.